राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि कार्यकर्ते यांच्यातील नात्यांबद्दल अनेक गोष्टी आणि किस्से आतापर्यंत ऐकायला मिळाले. शरद पवार कुठल्याही दौऱ्यानिमित्त राज्यात गेल्यानंतर प्रत्येक गावातील कार्यकर्त्याला त्याच्या नावानिशी ओळखतात असं वारंवार बोललं जातं. त्याचाच काहीसा प्रत्यय शनिवारी त्यांच्या जुन्नर येथील भाषणादरम्यान आला. नेमकं काय घडलं बघूया. काल जुन्नरमध्ये शरद पवारांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेसाठी शरद पवार या ठिकाणी आले होते. या सभेला संबोधित करण्यासाठी शरद पवार जेव्हा उभे राहिले तेव्हा एका कार्यकर्त्याने मोठ्याने घोषणा देण्यास सुरुवात केली. गर्दीच्या घोळक्यातून नेमकी ही घोषणा कुठून येते हे समजण्या अगोदरच शरद पवार यांनी त्या कार्यकर्त्याला नावानिशी ओळखलं. त्यानंतर सभेच्या ठिकाणी एकच टाळ्या आणि शिट्ट्यांचा गडगडाट पाहायला मिळाला. शरद पवार यांचा हा व्हिडिओ आमदार रोहित पवारांनी शेअर केला. तसेच शरद पवार यांच्या स्मरणशक्ती आणि कार्यकर्त्यांशी असलेल्या सलोख्याबद्दल त्यांचं कौतुक केलं. रोहित पवारांनी पोस्टमध्ये म्हटलं, आदरणीय साहेब, तुमच्या लोकसंग्रहाला आणि स्मरणशक्तीला आमचा सलाम आहे.